आणि तू कुठं चालला?
मी चाललो दुबईला.
वरून आता.
भालगावपासून जवळ आहे रे दुबई, मग जातो का इकडच्या इकडे.
Hey guys, good morning and welcome to our new vlogs. आता तर आहे ना मॉर्निंग तर बिलकुल नाही आहे, कारण की आता वाजलेले दुपारचे 5 आणि इतका वेळ आहे ना आज मी फुल कामात होती, कारण की हे बघा ना तुम्ही बघू शकता एवढे कपडे काढलेले होते ना, मी कपाटातले सर्व कपडे काढलेले होते. हे जे आहे ना ते पण कपडे सर्व आवरले मी, एकदम व्यवस्थित सर्व रचून वगैरे ठेवते. आणि त्यातल्या त्यात ना एवढं मोठं गठुडं भरलेलं होतं ऋषीच्या कपड्यांचं, त्याची प्रेस करायची होती. हे बघा एवढी कंबर दुखते ना आज माझी, आणि तरी सुद्धा मला एवढे कपडे आवरायचे अजून. बापरे एवढा कंटाळा आलाय ना आता. पण मला ते पूर्ण काम होईस्तोवर आहे ना चैन पण नाही पडणार आहे. इथे मी माझे कपडे वगैरे पण रचलेले. इथे ना मी थोडंसं चेंज करत राहते घरात, म्हणजे आपल्याला पण आहे ना असं जरा नवीन नवीन भारी वाटतं. पहिले ना इथे माझे कपडे ठेवत होती मी, तर ते माझे कपडे ना मी आता इथे खाली ठेवते आणि इथे ऋषीचे शर्ट्स ठेवले मी मस्त अशी मोठी मोठी घडी केलेली, म्हणजे इझी राहते आणि घड्या पण तुटत नाही. तर या साईडला आहे ना ऋषीचे जे टी शर्ट वगैरे आहे ना, म्हणजे हाफ स्लीवचे फुल स्लीवचे वगैरे सर्व टी शर्ट ते मी या बॉक्स मध्ये ठेवते. सो मला आहे ना या एवढ्या कपड्यांमधून ते शोधून शोधून काढायचे, त्याच्या घड्या घालायच्या आणि मग ते रचायचे. तर आता आहे ना मी ही पूर्ण रूम आवरून काढलेली आणि फॅन किती जोरात आहे. आज ना इतकी गरमी होते आणि त्यातल्या त्यात मी आजचाच दिवस चॉईस केला आहे सर्व आवरायचा, आणि इतकी गरमी होते तरी पण बघा ना हे बाकीचे मी इतकं आवरतच राहते हप्ते परत, पण ते खराब होतच राहतं. तर ठीक आहे, ते घर आहे खराब होणारच आहे, पण आपलं काम आहे आवरून वगैरे ठेवायचं. बघा ना मला माझं कपाट आहे ना बघून बघून इतका आनंद होतोय. तर बघा ना पूर्ण कपाट किती छान आवरलेलं आहे. हे इथे इग्नोर करा, ही मी बॅग आहे ना अशीच ठेवून दिलेली, कारण की ही ना नंतर बेडमध्ये ठेवायची, त्यामुळे. बाकी बघा बाकी किती मस्त आहे. हे कपडे बघून तर एकदम भारी वाटते, कारण की किती शिस्तीत दिसताय ना मस्त. तर हे आवरलेले आहे आणि ते बॉक्स वगैरे होते ना ते पण आवरलेले, बेडशीट वगैरे टाकून घेतलेली आहे. आता हे ना हे वरती धुवायला टाकायचं आहे, हे ब्लँकेट आणि ही सतरंजी. अजून आल्यानंतर मग मी हे एकदा आवरून घेईल, मग झालं रूमच आवरली. वरची आवरायचंय ना माझी हिंमत नाही, कारण की तिथे इतका पसारा करून ठेवतो ना ऋषी, काही पण घाण तिथेच ठेवतो, बॅग सगळं शूचे बॉक्स वगैरे सर्व वरती. मला ना एकतर हे असलं किचकट जे बिनाकामात सामान राहतं ना ते मला आहे ना घरात ठेवायला बिलकुल आवडत नाही, कारण की ना घरात असं म्हणतात की आपण जेवढं पण विनाकामाचं सामान ठेवतो ना त्याच्याने आपल्या घरात आहे ना दलिद्री येते. त्याच्यामुळे ना हे जे सामान राहतं ना जेवढं स्वच्छ ठेवता येईल घर, जेव्हा साफ सुथरं ठेवता येईल ना तेवढं साफसुथरं ठेवायचं असतं. पण आता सांगेल कोण, ऐकणार कोण? ठीक आहे, त्यापेक्षा आहे ना आता नवीन घर होईस तर आहे ना हे झेलायचंच आहे. तर आता आहे ना आम्ही मस्त छान तयारी करून,
घाम बघ मला किती आला.
तर ऋषी ना गाडी पुसतोय, कारण की आता आम्हाला जायचंय भालगावला आणि मला ना इतकं अर्जंटमध्ये तयारी करायला लावली आणि मी तयारी करून किती वेळची बसलेली आणि त्याची अजून गाडी पुसणंच चालू आहे.
तुझी तयारी झाली, गाडीची नको का?
मग तरी पण मला म्हणे आवडलं नाही तुझं अजून, आवडलं लवकर चल. गरमीला होती बापरे, आज इतकी गरमी ना, डेंजर गरमी होते. पाऊस तरी आला पाहिजे, असे धो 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 थंडी पडायला पाहिजे, लवकर थंडी आली पाहिजे आपल्याकडे. तर फायनली आता ऋषीचं गाडी पुसून वगैरे झालेलं आहे. अरे तू एक काम कर ना, पहिले फेस वॉश करून घे ना.
नको, जाऊ दे आता, शॉपवर करतो आता, फुलंब्रीला करतो आता गेल्यावर.
लय घाम घाम झालेला आहे. हा.
फुलंब्रीला गेल्यावर करतो आता.
बर, ठीक आहे. तर आता ना गाडीत बसल्यावर इतकं भारी वाटतंय ना, मस्त पैकी गाडीत एसी ना, त्याच्यामुळे मला किती वेळचं झालं होतं, कधी आपण गाडीत बसतो, कधी आपण गाडीत बसतो.
ए लगेच झाले ते मिल्की क्यूब खायला. कोणतरी घेऊन या ना आपल्याला 10-20 रुपयाचे. हे दे का मम्मी 20 रुपये?
ते तिथं मिल्की क्यूब. तर ऋषीला आहे ना मिल्की क्यूब लय खावं वाटत होतं, म्हणून ऋषीने ते मिल्की क्यूब घ्यायला लावले आणि आज खाणार आहे जाता जाता.
आठवतं का तुला, मी एकदा एवढा डब्बा आणला होता पूर्ण?
आणि लगेच खाल्ला होता 2 दिवसात, ते पण आठवतं मला, ते लवकर आठवलं मला. कारण की चॉकलेटचा जर डब्बा आणला ना, 2 दिवसाच्या वरती तो टिकतच नाही आमच्या घरात. एक हा आणि एक हा, दोन बकासूर आहे, लगेच खाऊन घेता.
नाही, मी तरी कमी, हर्षद लय खातो.
तर आम्ही गणपती विसर्जनाला गेलो होतो, त्याच्यानंतर डायरेक्ट आज आम्ही भालगावला चाललेलो आहे. आणि ना हर्षद बघा ना किती इतकं खुश होऊन आलेला आहे ना, कारण की त्याला असं वाटतंय की उद्याची त्याची शाळा डुबणार आहे.
नाही, बट आपण मॉर्निंग लवकर येणार आहे, कारण आज तर त्याला 2 ऑक्टोबर मुळे सुट्टीच होती, बट त्याचं ट्युशन होतं, त्याने ट्युशन पण स्किप केलं, कारण जाताना ना त्याचा मित्र समर्थ भेटला होता मला.
नाही,
मग तो म्हणे, हर्षद नाही येते का ट्युशनला? तेव्हा मला कळलं की याला ट्युशन पण आहे म्हणून. आणि काल भाऊला शुद्ध लेखन लिहायला लावलेली होती ट्युशन मध्ये, तर त्याने आपल्याला सांगितलं नाही की त्यांनी लिहिली नाही म्हणून. नंतर आम्हाला कळालं ते कल्याणीने सांगितल्यानंतर.
रोज लिहायला लावतात, तो रोज एकदा पण नाही लिहिलेलं आहे त्यांनी.
काय रे हर्षद, रोज का लिहित नाही?
आज लिहिली ना.
आज लिहिलं का?
मग आज त्यांनी जर लिहिलं नसते तर काल त्याला मी फटकेच दिले, आज त्यांनी परत फटके खाल्ले असते.
ते पण
आज लिहिलं का रे शुद्ध लेखन?
ते मी ओरडले होते ना म्हणून.
परत म्हण. आणि नेमकं आपण निघायचं ना तेव्हा लगेच बरोबर अभ्यासाला बसलाय. म्हणलं, लय भामटाय रे तू, इतक्या वेळ तर उड्या मारल्या इकडं तिकडं, आता निघायची वेळ आली तर बरोबर अभ्यासाला बसला.
आता उद्या पण शाळेतून आल्यावर अभ्यास करणार आहे ना तो.
संकेत संकेत दादा आणि मी भाऊ भाऊच आहे. घुमून संकेत दादावर येतो आणि घुमून माझ्यावरच येतो.
हा, बरोबर आहे.
मग तुम्हीच आहे बिनकामाचे, काहीच काम करत नाही, तुमचे तुमचे काम पण नीट नाही
बरोबर.
संकेत दादा पण तुझ्या सारखाच आणि तू पण संकेत दादा सारखा.
करत, काम चोर आहे तुम्ही दोघं पण.
एकमेकाचे भाऊ भाऊ तुम्ही.
हा, हर्षद आहे ना रडायला लागलाय वाटतं. रडला रडला रडला, उगा नाटक करताय आता.
ऍक्टिंग करताय.
नाही, पहिले पाणी आलं होतं डोळ्यात, आलं होतं,
नाही.
नाही, मी काहीतरी सांगणार होतो तुला आता.
आलं होतं थोडं.
हा, मी हे म्हणत होतो की तू भामटी आहे, नुसती गाडी शिकली तू आणि पप्पा आणि एकदा गाडी चालवली नाही. तुला तरी येते आणि पप्पाला येत नाही, पण पप्पा ओव्हर कॉन्फिडन्स मध्येच म्हणते, मी चालवतो गाडी, मी चालवतो. तू का नाही चालवत?
अरे तेव्हा ते आता मी घरी जात होते तेव्हा रक्षाबंधनला, तेव्हा ते तसं नाही झालं का, तेव्हापासून मला अजून भीती बसली त्या गाडीची.
हा, रक्षाबंधनला आरोहीने घरी गेले होते ना, तेव्हा गाडी ठोकली होती, तेव्हापासून आरोहीच्या मनात धाक बसलेला. आणि काही मी आता काय करणार आहे, दिवाळी झाली ना की आल्टो गाडी 100% घेणार आहे. दिवाळी झाली की लगेच आल्टो घेणार आहे. आणि पप्पा, आरोही, ओम, सगळे आपल्या शॉपवरचे पोरं, सगळ्यांना सगळ्यांना ट्रेन करून देणार आहे, कारण गाडी चालवायची वेळ आली ना की माझ्या एकट्यावरच येतं, कोणालाच गाडी येत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांना ट्रेन करून टाकायचंय. तुला नाही, तुला नाही, तुझं वय नाही बसत.
नाही नाही,
हा, मला वाटलं की मला मला म्हणतोय.
ते मला पण नाही.
18 वर्षाचं झाल्यावर शिकव मला.
हा, तोपर्यंत आम्ही राहतो रे राहतो. तू 18 वर्षाचा कधी होशील?
तू कुठं चालला?
मी चाललो दुबईला.
त्याला जायचंय रे दुबईला.
मम्मी म्हणते असं नाही बोलू.
दुबईला चालला ना तो.
कोण?
तू नाही, तू म्हणला ना.
मी नाही, हर्षद चालला. नाही, सॉरी, मी चाललो. हा, मी चाललो दुबईला.
चला.
आणि हर्षद आहे ना आम्हाला सर्वांना सोडून दुबईला जाणार आहे.
आणि हर्षद काय, तो काय म्हणतो माहिती का, मी मोठा झालो ना की दुबईला चालल्या जाणार आहे, म्हणजे तिकडच लग्न करणार आहे वगैरे आणि सगळं तिकडच राहणार आहे, सेटलच तिकडे होणार आहे.
तेव्हा तो आहे ना आमच्यावर रुसलेला होता. मग मी म्हणलं का रे मम्मीला नाही नेणार तू तुझ्या? नाही म्हणे मी नाही नेणार. म्हणलं मला नाही, दादाला नाही, पप्पाला नाही. म्हणलं तू एकटाच जाशील? हो म्हणे मी एकटाच जाईन म्हणे, मी एकटाच राहीन आणि येणारच नाही म्हणे दुबईवरून आता.
भालगावपासून जवळ आहे रे दुबई, मग जातो का इकडच्या इकडच?
हा, दुबई फाटा आहे ना तिथं समोरच आहे दुबई फाटा.
पाट्यावर उतरून द्या.
अरे उतरून द्या.
आता याला आहे ना 18 वर्ष झालं काढून द्यायचं दुबईला. चल रे, त्याला वाटलं तर फ्लाईट पण करून द्यायची, तिकडे जाऊन काय करायचं कर.
नाही नाही, दुबईला नाही, US ला.
हा US ला कुठेही जाय,
आधी तू काहीतरी शिक्षण घे चांगलं. US ला जायचं म्हणजे तुला शिक्षण घ्यावं लागेल, मग जाशील ना तू.
कुछ तो करना पडेगा तभी तो US जाएगा.
तो नाही का ऋत्विक दादा गेला, मग त्यांनी अभ्यास पण केला म्हणून तो गेला काय, डायरेक्ट गेला काय? हा, तू अभ्यास करशील का मग? कधी करशील? सगळे झोपल्यावर?
सगळे झोपल्यावरच करतो तो. रात्री 10:30 11 वाजायला लागले ना की मग घेऊन बसतो अभ्यासाला, की बाकीचे म्हणले पाहिजे हर्षद ठेवते आता झोप, आणि जेवण करताना घेऊन बसतो. हर्षद जेवून घे ना आता.
त्या बाई ती कशी काचेच्या बाहेर निघाली.
आनंद घेते ती बिचारी मस्त.
तुला घ्यायचा का रे आनंद हर्षद?
नको बाहेर इतकी गरमी ना की आता एसीचा आनंद घेऊ द्या मला.
नाही नाही, आता थंड दिसतंय वातावरण.
नाही रे बाबा, गाडीत आहे म्हणून थंड वाटते, घरी किती गरमी होत होती. गाडीत मी ना आज एसीचा आनंद घ्यायलाच बसलेले.
घे आनंद घे बाबा. तुला लय गरमी गरमी, 4-5 दिवसापासून गरमी होती गरमी होती, एकच डायलॉग आहे तुझा.
हिला एकदा वाहत्या पाण्यामध्ये ते गिरजा नदीमध्ये आंघोळ करून आणावं लागते मग आरोहीला.
कोणाला? हा,
चालेल मला, चालेल, मस्त थंड थंड पाणी पाहिजे पण एकदम भारी.
म्हशीवानी पाण्यात बसून द्यायचं 1-2 तास. पाणी थंडच राहत ना.
आपण डायरेक्ट चाललो होतो, बरं झालं मम्मीने बघितलं की इथं सीएनजी आहे म्हणून. इथं कधीच सीएनजी नसतं, इथं कधीच भेटत नाही आपल्याला.
अरे इथं कधी भेटतच नाही.
पण नंतर मला पश्चाताप झाला नसलं ना, म्हणलं लय वरडन माझ्या मम्मी काही बघते म्हणून.
मी तर अशी बघते सीएनजी एकदम प्रॉपर बघून घेते, नाही तर ते ओरडन मग म्हणलं.
पाटी नाही दिसली ना मला म्हणून.
हा
एक तर मॅप चुकल्यावर आणि तू चुकीचं सांगितल्यावर मी लय ओरडतो हिला, मग एक तर ड्रायव्हरचं कॉन्सन्ट्रेशन हटून जातं.
म्हणून मला माहिती ना इथलं मी बघतच नाही, कारण की आम्ही जेवढं वेळेस बघितलेलं तेवढं नसतंच, भेटलेलंच नाही. किती वेळेस चक्रा पण मारल्या आपण इथून,
पण तेव्हा त्याला भेटलं ना आज,
आता माझा जीव भांड्यात पडला भेटला म्हणून म्हणलं लय
फायनल भेटला.
भांड्यात पडला जीव.
वरडन आहे बा.
तर आता आम्ही आलेलो आहे फुलंब्रीच्या शॉपवर, आता वरती जाऊयात. आणि यांनी ना आज लाईटच चालू केलेला नाही बाहेरचं, कारण की अरविंद दादाची तब्येत खराब आहे ना, तर अरविंद दादा आहे ना शॉपवर आलेला नाहीये. आज अभि आलेला आहे ना इकडे, तर अभिला माहितीच नाही बाहेरचं लाईट लावायचा पण असतो, काय विसरला काय माहिती. तर सकाळी ना अभिने काय केलं, कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट या शॉपवर येऊन थांबला.
मलाच माहिती होतं तो कुठे गेला.
आशिष सकाळ सकाळी झोपेतच शोधत होता, कुठे गेला म्हणतो, कुठे गेला म्हणतो. आणि ऋषीने पण सकाळी फोन करून आहे ना आशिषलाच बोलला की डिस्कवर घेऊन जाय म्हणे तू शॉपवर. आणि हे भामटं पळून आलेलं इकडं, माहितीच नाही. मी तेच म्हणलं आभी एवढं लवकर कसं काय उठला, म्हणलं उठला असेल आवरायला, कधी कधी उठतं ते.
नाही नाही, तो बाथरूमला आलता उठून, त्याला माहितीच नव्हतं इकडं.
कधी कधी उठतं पण ते लवकर, पण मला वाटलं असंच उठलं असेल.
नाही, आता तो 3-4 काही 8 दिवस झाले तसं 7:30लाच उठतोय बरोबर.
बापरे, अरे बापरे, अवॉर्ड दे रे, दे तिथून अवॉर्ड एक.
बापरे.
तर आता आम्ही ना शॉपवर व्हिडिओ वगैरे शूट केले आणि आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे भालगावला. तर आता आम्ही निघालेलो आहे आणि आमच्या सोबत आहे ना अभि सुद्धा भालगावलाच येतोय, कारण की उद्या त्याला आहे ना फुलंब्रीच्या शॉपवरच थांबायचंय. आणि बघा ना कसं तोंड लटकून बसलेलं आहे, कारण ना त्याचा फोन आहे ना स्विच ऑफ झालेला आहे दुपारपासनं.
त्याला ना तिकडच्या शॉपची सवय आहे, छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीच्या शॉपवर तो पहिल्यांदा आला आणि आज त्याला करमलंच नाही इकडं. त्याचा मोबाईल पण स्विच ऑफ होता, मग त्याला अजूनच नाही करमलं. आपण काय करू माहितीये का गाईच, पाणीपुरी खाऊ. कोण कोण इंटरेस्टेड आहे पाणीपुरी खायला?
सर्वच आहे. <laughs> कोण नाही म्हणणार आहे.
हर्षद नसेल, नाहीये ना, मग तू गाडीत बस.
नाही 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 नाही, भूक लागली म्हणलं.
<laughs> लागली भूक?
मम्मी
बरोबर लागते, आपण घरी जेवणच करत नाही ना कारण.
मी सकाळी 3 पोळी खाल्ली होती, पण अजून भूक लागली.
हो, 3 पोळी. सगळे उतरून चालले गेले आणि माझ्या मांडीवर केळी, बॅग सगळं माझ्याच मांडीवर आहे. त्यातलं त्यात आहे ना सीट बेल्ट लावलेला होता, त्याच्यामुळे मला उतरताच येत नव्हतं लवकर. खूप दिवसांनंतर पाणीपुरी खाणार आहे आता. तर आता ना इथे मस्त बसायला खुर्च्या बिरच्या आहे, आता मस्त बसून पाणीपुरी खाऊया. पण आपल्याला तिथे जावं लागेल, ते अशी एक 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 देतील ना, तर आम्हाला पण बनवून देतील.
नाही नाही, मी तर रगडापुरी घेतोय, माझी इथे येणार आहे ती, तुम्ही तुमचं बघून घ्या.
नाही, मी तेवढे कष्ट घेऊ शकते, पण मला आहे ना ती एक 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 पुरीच आवडते.
आपली गाडी बघ ना किती छान दिसती. तो मी लाल लाईट पण लावलेला आहे आणि पार्किंग लाईट पण लावली, किती छान दिसती.
In the sheets all black. Said I'm falling.
So beautiful. आली तुझी.
मीठ टाकून आणलं का?
हो, आपल्याला तिकडे जायचंय. चला, मस्त तिखट तिखट पाणीपुरी खाणार आहे.
हो.
तर आता ना पाणीपुरी खाल्लेली आणि इतकी छान होती ना पाणीपुरी, एकदम मस्त अशी टेस्टी टेस्टी होती है ना, छान होती, एकदम भारी होती. तर आम्ही भालगाव फाट्याच्या मध्ये आलो आणि मधला रस्ता आहे ना इतका शांततेचा आहे, म्हणजे पूर्ण अंधार आहे, लाईट वगैरे काहीच नाहीये, एखादी गाडी आहे दिसली.
आपल्याकडे कार आहे म्हणून काही वाटत नाही हा.
हा
जर आपण बाईक वर वगैरे असतो तर किती भीती वाटली असते. आता गाडीत कसं वाटतं, घरासारखंच वाटतं का, असं कॉन्फिडन्स नाही चालतं माणूस.
खूप, हा भीती नाही वाटत, एकदम मस्त. लाईट वगैरे पण राहत ना रे.
आपल्याला प्रोटेक्शन राहतं ना, एखादा प्राणी पण आला तर किंवा काही चोर बी आला तर प्रोटेक्शन आहे आपल्याकडे.
हा,
टू व्हीलर वर तसं नाही राहत ना, टू व्हीलर वर कुत्रे पण मागे लागते रात्रीचे.
टू व्हीलर वर लय भीती वाटते. बघ ना काहीच नाहीये, डेंजर, एकदम शांतता आहे. आपली स्कूबी बघ ना काय डेंजर दिसतेय व्हिडिओ मध्ये. हर्षद बघ ना,
ए आपल्या आपल्या स्कूबीला टाकलं होतं खायला, पप्पा टाकतील म्हणा आता.
आता तर रस्ता पण खराब आहे आणि झाडं वगैरे पण आहे. बापरे कसलं डेंजर आहे. हर्षद तुला जर उतरवलं इथं तर हर्षद दिसतच नाही, अंधारच येत काय.
हर्षद चड्डीत मुतून टाकल, अजून काय होईल.
<laughs> हो हर्षद
मग
आणि इथं टर्न जास्त आहे ना, त्याच्यामुळे समोरून येणार गाडी लवकर दिसत नाही, त्याच्यामुळे हळूहळू जावं लागतं.
मग आणि झाडं ते पण खूप वाढलेले आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही.
कशी आलती गाडी?
रस्ताच नाही, एकदम कच्चा रस्ता आहे.
मी नाही पण
मला आहे ना असं ऑफ रोडला मजा येते बट गाडी चालवायला, असं कच्चा रस्ता असला ना तरच.
काय
मम्मी म्हणते मी येईल इथून एकटी.
मम्मी येऊ शकते, मग मम्मी राहिलेली इथं, मम्मी राहिलेली.
तुमचं गाव आहे ना हे, हा तुम्हाला काय भीती आहे?
हर्षद तर नाही का, हर्षद तर मारसावळी आहे.
तर आता आम्ही ना भालगावला आलेले ना, अंशुडा बघा ना कशा पाहतोय आम्हाला. अरे बापले, सगळ्यांना बघून घेतोय तो, एकदा नीट बघतोय कोण कोण आलंय, नंतर गोंधळ करल ते.
अंशू, हे तुम्ही इथला सोफा कुठे टाकला?
हिच्या कानात काय झालं ग लाल लाल? बाई कस काय पडली?
आजीबाई आजीबाई शेजारी झापाले भाऊ.
लयच लयच कुटाने करत, लय कुटाने करत.
अरे बापलाय बापलाय देखला.
कसं हसतंय ते, कसं हसतंय.
ते चैनच बसत नाही बुताड. ए अंशू.
80 90 100, 80 90 100, 80 90 100. ते शॉपवर गेलो फुलं
अंशुडा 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 अंशुडा. बाई आता काही खेळत.
अरे बापले.
तर तिकडे काय भारी राहिलं होतं, मस्त घरी मस्त खेळत होता आमच्या जवळ डुग्गा, लय भारी खेळत होते.
असं हाश हाश.
ओल पोपले, ओल पोपले, कुठे चालल्या आपण? कुठे चालल्या अंशू बाई? कुठे चालल्या? हा, कुठे चालल्या आपण?
या बाळाला घे. टकलू बाळाला केस आले वाटतं आता चांगले.
टकलूला आले केस. तर या मधल्या रूम मध्ये ना फॅन नाहीये, त्याच्यामुळे यांनी ना कूलर लावून इथं झोपलेले. गरमी होते ना पण या रूम मध्ये, आम्हाला बाहेरच्या रूम मध्ये मस्त थंड लागतंय.
नाही तर पण थंड वाटतं आता, एकदा झोपल्यावर लय थंड वाटतंय.
हो का? झोपा मग इथंच. तर आता ना एकदम छान जेवण झालेलं आहे आणि आता आहे ना मला खूप जास्त झोप येते. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.